श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कसे सगळे? मस्त मजेत आहात ना? तर आजचा व्हिडिओ मी खास बनवण्यासाठी यासाठी आली कारण की खूप जणांचं असं होतं की केस खूप गळतात. माझा स्वतःचा सुद्धा तोच प्रॉब्लेम आहे की खूप केस गळतात, खूप केस गळतात. सगळ्या मैत्रिणींच्या तोंडातून हेच ऐकायला येतं की अगं माझे केस इतके गळले, तितके गळले. सगळ्यांच्याच केसांचा प्रॉब्लेम झाला आहे. पाण्यात प्रॉब्लेम काय माहिती नाही, पण आपल्या शरीरातले हॉर्मोन्ससुद्धा चेंज होत असतात, त्यामुळे आपल्याला केस गळती हा प्रकार प्रत्येक महिलांमध्ये, पुरुषांमध्ये हा प्रकार होतो. तर त्यामध्ये जास्त टेन्शन घ्यायचं नाही, कारण की केस सगळ्यांचेच गळतात. तर मला आज मी स्पेशली याच्यासाठी व्हिडिओ बनवला कारण की मध्ये माझे सुद्धा खूप केस गळत होते. मी तुम्हाला दाखवते, मी केस म्हणूनच मोकळे ठेवलेत, कारण की जितके माझे आधी केस होते तितके केस आता हे बघा अजिबात राहिलेले नाहीयेत, कारण की माझे स्वतःचे केस सुद्धा भरपूर गळतात. आणि खूप कारणं असतात केस गळती गळण्यामागे, खूप कारणं असतात, एकच असं कारण नसतं. तर मी स्वतः घरी तेल अगोदर बनवायची. माझा जर मागचा एक तुम्ही आधीचा व्हिडिओ जर बघितला असेल तर त्यात मी आयुर्वेदिकच सर्व, म्हणजे घरच्या घरी कसं आपल्याला तेल बनवता येईल ती पद्धत मी तुम्हाला शेअर केलेली आहे. तुम्ही माझा मागचा व्हिडिओ बघू शकता की मी कशा पद्धतीने तेल बनवलं आहे. तसं जर कोणाला तेल बनवायचं असेल तर तो व्हिडिओ बघा मागच्या ह्याच्यात जाऊन, आणि तो व्हिडिओ बघून तुम्ही तसं तेल घरगुती बनवा. शक्यतो बाहेरचं तेल टाळा, मी स्वतःवरून सांगते, कारण की माझं तेल संपलं होतं मी बनवलेलं, तर मी म्हटलं चला ॲड येते. हल्ली एक तेल खूप फेमस झालंय, तुम्हाला मी सांगते, ती बॉटलसुद्धा मी तुम्हाला दाखवते. आदिवासी हेअर ऑइल हे खूप फेमस झाले हल्ली, खूप ट्रेंडिंगला आहे आणि यूट्यूबवर सगळ्यावर सगळ्यावर ह्याचीच ॲड चालू असते. त्यामुळे लोकांना असं वाटतं की आयुर्वेदिक आयुर्वेदिक नाही सॉरी आदिवासी हेअर ऑइल खूप चांगलं आहे. मी असं नाही बोलत की ते तेल वाईट आहे, ते तेलसुद्धा चांगलं आहे, पण त्याच्या जे आय आदिवासी हेअर ऑइल आहे त्याच्याच नावाखाली डुप्लिकेट तेलसुद्धा लोकांना घरपोच मिळत आहे. आणि असं बहुतेक लोकांची फसवणूक झालेली आहे, कारण की जी ओरिजिनल बॉटल आहे आदिवासी हेअर ऑइल ती स्वस्त नाही आहे. पहिली गोष्ट, तिची किंमत आहे एका बॉटलची, म्हणजे पाचशे ग्राम म्हणजे अर्धा किलो बॉटलची किंमत आहे पंधराशे रुपये. आणि जर तुम्ही दोन बॉटल घेतले तर ते तुम्हाला तीन हजाराला पडतात. तुम्ही कॅश ऑन डिलिव्हरीसुद्धा करू शकता किंवा ऑनलाईन, म्हणजे ऑनलाईन तुम्ही मागवू शकता, पण कॅश ऑन डिलिव्हरीसुद्धा करू शकता. त्याचबरोबर लोकांना असं वाटतं की तेच तेल जे आपण केसांना लावतो तेच तेल आपण जर ऑर्डर केली तर आपल्याला सुद्धा घरपोच मिळेल, पण त्याची किंमत आहे हे सुद्धा सांगते मी, त्याची किंमत त्यापेक्षा कमी आहे, स्वस्त पण फसवणूक भरपूर चाललेली आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. का तर बॉटलच दाखवते तुम्हाला, बघा सेम सेम टू सेम, काही फरक नाही. हे डुप्लिकेट आहे, हे ओरिजिनल नाही आहे. आणि ही बॉटल माझी नाही आहे हे सुद्धा सांगते. माझ्या शेजारच्या मुलीने, तिच्या मैत्रिणीने तिला ही बॉटल दिली. तिला दोन बॉटल ऑनलाईन तिने मागवल्या होत्या. चारशे नव्याण्णव म्हणजेच पाचशे रुपये. पाचशे रुपयाला ह्या अशा छोट्या या किती एम एलची आहे तुम्हाला मी सांगते, अडीचशे एम एल. तुम्हाला इथे दिसू शकतं, खूप बारीक नाव आहे, एवढं क्लिअर दिसणार नाही, पण अडीचशे एम एल अडीचशे एम एलची एक बॉटल आहे. पाचशेला दोन बॉटल. तिने ही अर्धी बॉटलच लावली इथपर्यंतच, बघू शकता इथपर्यंत तिने अर्धी बॉटल लावली, पण रिझल्ट खूप बेकार आला. तिचे सुद्धा केस स्वतःचे भरपूर जायला लागले हे तेल लावून, कारण की हे पूर्णपणे डुप्लिकेट आहे, ओरिजिनल नाही आहे. आणि ओरिजिनल तेल जे पंधरा रुपयाची पंधराशेची जी बॉटल बोलते मी तुम्हाला, त्याच्यावर सुद्धा सेम असंच असंच चित्र तुम्हाला दिसेल, पण ती बॉटल मोठी असते. आणि ती लोक स्वतः सुद्धा सांगतात आहेत की तुम्ही तुमची सुद्धा फसवणूक होऊ शकते, डुप्लिकेट ऑइल सुद्धा मार्केटमध्ये विक्रीला येत आहे, तर प्लीज तुम्ही अशा फसवणुकीला बळी पडू नका. आणि जे पाचशेला पाचशे रुपयाला जे तेल मिळतं ते तुम्ही अजिबात मागवू नका. आणि जरी पंधराशेवाला जरी तुम्ही मागवलात तरी ती बॉटल सुद्धा ओपन केल्यानंतर व्यवस्थित नीट बघा की हे तेच तेल आहे का. तर असं खूप जणांची फसवणूक झाली आहे. माझ्यासारखे खूप जणांनी असे व्हिडिओ केले आहेत. मी तर खूप खूप उशिरा करते, पण मला असं वाटलं की आपल्या ज्या मैत्रिणी आहेत त्यांच्यापर्यंत सुद्धा हा व्हिडिओ पोचला पाहिजे. आणि खरं सांगू तुम्हाला तर मी स्वतः सुद्धा फसली त्याच्यामध्ये, हे तुम्हाला सांगते. फक्त फरक इतकाच आहे की माझ्याकडे आता ते बॉटल तुमच्याकडे नाही आहे. याच्यापेक्षा छोट्या दोन बॉटल होत्या सेम सेम, म्हणजे किती फसवणूक चालली आहे बघा. सेम मी सुद्धा ऑनलाईन मागवलं, पण कॅश ऑन डिलिव्हरीमध्ये मागवलं होतं, पाचशेला दोन बॉटल. तर मी सुद्धा ते तेल लावलं, पण मी दीड बॉटल लावली. दीड बॉटलने मला काही फरक पडला नाही. माझे स्वतःचे सुद्धा केस डिसेंबर डिसेंबरच्या नंतर हां डिसेंबरच्या नंतर माझे सुद्धा भयंकर केस गेले, काहीतरी प्रमाणाच्या बाहेर. अजूनही जातात आहेत की असं नाही जात आहे. त्याच्यामुळे जो केसांचा माझा सुद्धा जो ग्रोथ होता तो तेवढा राहिलेला नाहीये, पहिली गोष्ट. तर प्लीज तुम्ही सुद्धा हे तेल अजिबात असं लावू नका, कारण की खूप फसवणूक होते. मी कुठच्याही कंपनीची म्हणजे ॲड सुद्धा करत नाहीये किंवा बदनामी सुद्धा करत नाही कुठच्या कंपनीची, पण जे खरं जे आदिवासी हेअर ऑइल आहे ती बॉटल मिळते पंधराशेला, स्वस्त नाहीये, महागच आहे, पण ते तेल खरंच खूप चांगलं आहे, क्वालिटी सुद्धा त्याची चांगली आहे. हे तुम्ही तुम्हाला मी दाखवते हे ओपन करून, हे अगदी पाण्यासारखे आहे, तुम्हाला दाखवते मी तळ हातावर घेऊन. हे बघा, हे बघा, कसं दाखवू, हे बघा असं गळतं हे तेल. कधी असं ऑटोमॅटिकली एवढं गळत नाही. तेल जे ओरिजिनल तेल असतं ते पूर्ण असं ना घट्ट असतं ते तेल, कारण की ते तेल तेव्हा मी स्वतः सुद्धा याच्या आधी मागवलेलं होतं. जेव्हा ती पंधराशेला बॉटल होती तेव्हा मी सुद्धा एक बॉटल मागवली होती, पण त्या तेलात आणि या तेलात फसवणूक भरपूर केलेली आहे. हे ते तेल नाही आहे, ह्याच्यात पाणी मिक्स आहे आणि हे ओरिजिनल नाही आहे. आणि ह्याचा सुगंध कसा आहे तुम्हाला सांगू मी, याचा सुगंध काय ते म्हणतात हिम, ओम ते तेल कुठं थंड थंड असतं ते, हा नवरत्न, हा नवरत्न तेल असतं ना त्याप्रमाणे ह्याचं थोडासा स्मेल येतो ह्याचा, पण हे ओरिजिनल नाहीये, हे सुद्धा मी सांगते डुप्लिकेट आहे. मी आता तुम्हाला तळ हातावर दाखवलं ते पूर्ण पाणी पाण्यासारखं पूर्ण गळून गेलं, तर तेल असं पटकन गळत नाहीये. तेल हे नेहमी घट्ट असतं, कारण की ते आदिवासी हेअर ऑइल जे आहे ना ते एकदम सर्व आयुर्वेदिक वस्तू सगळ्या वापरून बनवलेलं आहे. त्यामुळे तुम्ही प्लीज, तुम्ही जर कोणी हे तेल ऑर्डर करत असाल, माझ्या मैत्रिणींसाठी खास बोलते मी, हे तेल जर तुम्ही ऑर्डर करत असाल तर प्लीज ऑर्डर करू नका. पाचशे चारशे नव्याण्णव म्हणजे पाचशेला जे मिळतं सेम चित्र असंच बाई तुम्हाला दिसेल केसवाली असं उभी असलेली पिंक ड्रेसमध्ये वगैरे, तर प्लीज ही फसवणूक आहे, तर तुम्ही सुद्धा बळी पडू नका. मी स्वतः सुद्धा फसली आहे, माझी मैत्रीण सुद्धा फसली आहे. तर ही बॉटल, हे तेल तर आम्ही लावत नाहीये, हे तुम्हाला दाखवण्यासाठी मी स्पेशली ॲड बनवण्यासाठी ही बॉटल ठेवलेली आहे. माझ्या स्वतःच्या दोन बॉटल होते, ते अर्ध तेल उरलेलं मी फेकून दिलं, मी यूज नाही केलं. मी स्वतःसाठी, मी स्वतः घरगुती तेल बनवते स्वतःसाठी, मी बाहेरचं तेल लावत नाही. काय मला दुर्बुद्धी सुचली माहिती नाही, आणि म्हटलं चला आपण खूप केस गळतात आहे, तर माझे स्वतःचे गळतात, म्हणजे माझा स्वतःचा पर्सनल प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे माझे केस गळतात, त्यामुळे तेलाचं काही घेणं देणं नाहीये. पण जी लोकं हे तेल वापरत असतील त्यांनी प्लीज हे तेल ऑर्डर करून मागवू नका, कारण की तुम्ही सुद्धा फसू शकाल. याच्यामध्ये सगळं पाणी मिक्स केल्यासारखे आहे, लिक्विड बघू शकता तुम्ही एकदम, तर ओरिजिनल तेल नाही आहे हे, तर तुम्ही मागवू नका. चारशे नव्याण्णवला जी बॉटल भेटते आदिवासी हेअर ऑइल म्हणून, ही फसवणूक आहे, अजिबात तेल मागू नका. ह्याचा रिझल्ट खूप म्हणजे खूप बेकार, खूपच खराब आलेला आहे. ओरिजिनल तेल जी बॉटल आहे ती पंधराशेला भेटते, मग ती बाटली तुम्हाला, ती बॉटल तुम्हाला ही अशी पाचशेला कशी मिळेल? लेबल कुठे ना कुठूनही कोणीही जमा करू शकतं, हे लेबल फक्त बॉटलला लावलेलं आहे. तर प्लीज आजचा व्हिडिओ यासाठीच बनवला, व्ह्यूजसाठी बनवलेला नाहीये, पण माझ्या ज्या खास मैत्रिणी आहेत, माझे जे नातेवाईक आहेत त्यांच्यापर्यंत हा, माझे जे सबस्क्रायबर आहेत, खास करून जी माझी यूट्यूब फॅमिली आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचू दे, यासाठी स्पेशली मी आजचा हा व्हिडिओ बनवलेला आहे की प्लीज हे तेल कोणीही ऑर्डर करून मागवू नका, तुम्ही सुद्धा फसू शकाल. त्यापेक्षा साधं आणि सोपं मी तुम्हाला हे सांगते. मला माहिती नाही तुम्ही माझा मागचा व्हिडिओ बघाल की नाही ते, पण तरी सुद्धा मी तुम्हाला सांगते की तुम्हाला जर घरच्या घरी होममेड तेल बनवायचं असेल तर साधी आणि सोपी पद्धत सांगते.
दोनशे ग्राम कोकोनट ऑइल घ्या, पन्नास ग्राम मेथीदाणा घ्या, पन्नास ग्राम कलोंजी घ्या. मी सुद्धा स्वतः घरी असंच तेल बनवते पहिली गोष्ट. त्यानंतर थोडासा कढीपत्ता घ्या, अर्धा कांदा घ्या, कांदा बारीक चिरा. आणि कॅस्ट्रॉल ऑइल तर तुम्हाला एरंडेल तेल माहिती असेल. एरंडेल तेल तुम्हाला दोनशे ग्राम ऑइलमध्ये एरंडेल तेल दोन चमचे फक्त घालायचे. घरच्या घरी बनवा. मेथीदाणा दोन चमचे घ्या, म्हणजे दोनशे शंभर ग्राम पन्नास ग्राम घ्यायची गरज नाही. मी फक्त तुम्हाला एक सांगितलं की घरात आणून ठेवा म्हणून मी सांगितलं पन्नास ग्राम घ्या, पण दोन चमचे मेथीदाणा घ्या. जर तुम्हाला घरात तेल बनवायचं असेल तर सोपी सोपी पद्धत सांगते. दो दोन चमचे मेथीदाणा त्याची पावडर करा, दोन चमचे मेथीदाणा पावडर, दोन चमचे ब्लॅक सीड म्हणजे कलोंजी. कलोंजी म्हणजे काय हे सुद्धा तुम्हाला मी सांगते. कलोंजी म्हणजे कांद्याच्या बिया ज्या काळ्या असतात ते वाण्याच्या दुकानामध्ये, किराणा वाण्याच्या दुकानामध्ये मिळतात. तर कलोंजी दुकानवाल्याला बोला कलोंजी पन्नास ग्रॅम घरात घेऊन ठेवा तेल बनवण्यासाठी. तर ती दोन चमचे घ्या कलोंजी, ती सुद्धा मिक्सरला लावा, त्याची बारीक पूड करा. दोन चमचे मेथीदाणा पावडर, दोन चमचे कलोंजीची पावडर आणि थोडासा कढीपत्ता, अर्धा कांदा घ्या बारीक चिरा. आणि ऑलोवेरा घरामध्ये असेल तर अतिउत्तम. माझ्याकडे झाडच मी लावून ठेवलंय, कधी वाटलं तर आपण लावू शकतो बनवून तेल. थोडासा ऑलोवेरा बारीक तुकडे करून त्या तेलामध्ये घाला. शिवाय आपल्याकडे घरामध्ये जर असेल तर तुम्ही वापरा, ते म्हणजे आवळा पावडर, शिकाकाई पावडर एक एक चमचा घ्या. एरंडेल तेल दोन चमचे घ्या. सर्वात शेवटी आपल्याला एरंडेल तेल घालायचे, ते घाला. पाच मिनिटं ते सगळं मिक्स करून व्यवस्थित त्याला उकळी येऊ दे. उकळी येईपर्यंत व्यवस्थित व्यवस्थित ते ढवळा आणि तेच तेल रात्रभर तुम्ही कढईमध्ये ठेवा. लोखंड लोखंडाची कढई येते अशी मार्केटमध्ये अवेलेबल आहे, भेटते. नसेल तर तुम्ही साध्या कढईमध्ये बनवला तरी देखील चालेल. तर तुम्ही ते कढईमध्ये रात्रभर तसंच ठेवा झाकून. दुसऱ्या दिवशी ती गाळा व्यवस्थित स्वच्छ आणि दुसऱ्या बॉटलमध्ये ते भरून घ्या आणि ते तेल तुम्ही रोज लावा, थोडं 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 थोडं. आणि लावताना व्यवस्थित असं केसांचा मुळापासून असं व्यवस्थित मसाज करा, जेणेपर्यंत तुमच्या रूट जे रूट आहे रूटपर्यंत तेल गेलं पाहिजे. आणि रात्रभर ते तेल तुम्हाला तसंच ठेवायचं आहे. ज्यांना तेल जास्त आवडत नाही केसामध्ये त्यांनी रात्री तेल लावून दुसऱ्या दिवशी केस धुतले तरी चालेल किंवा दोन दोन तीन तीन दिवस ते तेल केसांमध्ये ठेवलं तरी देखील चालेल. अशा पद्धतीने मी दोन प्रकार तुम्हाला आज सांगितलेले आहेत. घरगुती तेल सुद्धा तुम्ही घरच्या घरी बनवू शकता, पण हे तेल मागवू नका.
आहेत चार केस ते पण जातील. कशाला प्रयोग करा, मी करून झाली आहे, तुम्ही करू नका. तर साधं आणि सोपं म्हणून सांगते. हे बघा, हे मी स्वतः तेल बनवलेलं आहे आणि हे किती डार्क आहे ते सुद्धा तुम्ही बघू शकता. अशी बॉटल वीस तीस रुपयाला मार्केटमध्ये भेटते, ज्याला असे दाते असतात. हे रोजच्या रोज मी माझ्या केसांमध्ये लावते. मला थोडा ह्याचा रिझल्ट, म्हणजे थोडा असं नाही बोलता येणार, शरीरातले आपले हॉर्मोन्स चेंज होतात. मी मगाशी सुद्धा तुम्हाला बोलली, त्याच्यामुळे सुद्धा आपले केस गळतात. तर कधी कधी तेलामध्ये पण काही नसतं, थोडं खाण्यात सुद्धा असतं. व्यवस्थित खा, पौष्टिक आहार, ज्याने केस सुद्धा कमी गळतील. मी थोडं दुर्लक्ष केलं त्यामुळे माझे केस गळतात, पण आता माझं माझ्या तब्येतीवर लक्ष मी देते आहे, त्यामुळे थोडं प्रमाण कमी झालंय गळायचं. तर मी स्वतः हे घरी बनवलेलं तेल आहे. हे जर तुम्हाला कोणाला हवं असेल, जर घरात बनवायचं नसेल तर तुम्ही मला ऑर्डर करू शकता. जर कोणाला हे जवळ राहणाऱ्यांपैकी जर कोणाला माझ्याकडून बनवलेलं हे तेल हवं असेल तर याच्यात बरेच प्रकार टाकले. मी तुम्हाला आता शॉर्टकटमध्ये बोललेली आहे की असं तेल घरी बनवा. तर तुम्ही घरी तेल बनवा, जर तुम्हाला कुठून बाहेरून विकत घ्यायचं नसेल तर, पण मार्केटचं तेल वापरू नका. साधी सोपी पद्धत मी तुम्हाला तेल बनवण्याची सांगितलेली आहे. तर अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते आणि माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच सगळ्यांना आवडला असेल, खूप महत्त्वाचा होता. तर प्लीज माझ्या लाडक्या मैत्रिणींनो, हे पुन्हा एकदा दाखवते, हे तेल कोणी बाहेरून मागवू नका, फसू शकता. खूप खूप धन्यवाद माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल. धन्यवाद.